पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव शहरात एक अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. आपल्या अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या सासूचा सुनेने चक्क प्रियकराच्या मदतीने गळा आवळून खून केला. इतकेच नव्हे तर खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी भावाच्या मदतीने मृतदेह शहराबाहेर नदीपात्रात फेकून दिला. पोलिसांनी CCTV footage आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे 13 दिवसांनी या खुनाचा शोध लावत सुनेसह चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. मयत कमलाबाई क्षीरसागर वयवर्ष 54 या हदगाव तहसील कार्यालयात शिपाई म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या एकुलत्या एक मुलाचे 2 महिन्यापूर्वी आजारपणामुळे निधन झाले होते. तेव्हापासून विधवा सून सुनीता वयवर्ष 35 आणि कमलाबाई एकत्र राहत होत्या. मात्र सुनीताचे गेल्या अनेक वर्षापासून स्वतःपेक्षा 8 वर्षांनी लहान असलेल्या परमेश्वर वानखेडे वयवर्ष 26 यांच्याशी प्रेमसंबंध होते. पतीच्या निधनानंतर हे संबंध अधिकच वाढले होते. सुनीताच्या या वागण्यामुळे सासू सुनांमध्ये सतत खटके उडत होते. अनैतिक संबंधात सासू अडथळा ठरत असल्याच्या रागातून सुनेने प्रियकरासोबत हत्येचा कट रचला. 10 जानेवारीच्या रात्री कमलाबाई गाढ झोपेत असतानाच सुनीता आणि परमेश्वरने त्यांच्या गळ्याला स्कार्फ गुंडाळून त्यांचा जीव घेतला. त्यानंतर सुनीताने आपला भाऊ अमोल इटकरे याला बोलावून घेतले आणि नातेवाईक अक्षय कदमच्या मदतीने मृतदेह पोत्यात भरून वाळकी फाटा येथील नदीपात्रात फेकून दिला. 13 जानेवारीला नातवाने कमलाबाई बेपत्ता असल्याची तक्रार दिली, पण काही वेळातच त्यांचा मृतदेह सापडल्याने हत्येचा संशय बळावला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे यांच्या पथकाने तांत्रिक तपास सुरू केला. CCTV आणि मोबाईल लोकेशनमध्ये सुनीताचा प्रियकर आणि भावाच्या हालचाली संशयास्पद आढळल्या. कसून चौकशी केली असता सुनेने हत्येची कबुली दिली. न्यायालयाने चारही आरोपींना 28 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.